जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and कॉमर्समधील BA व BCom एक वर्गातील नवागत विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व इंडक्शन प्रोग्राम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय संजय पाटील, अध्यक्ष, निसर्ग स्नेह भ्रमण मंडळ, कोल्हापूर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना ते म्हणाले, पदवी अभ्यासक्रमात पहिलं पाऊल ठेवताना आपली दिशा स्पष्ट असायला हवी. शिक्षण हे फक्त रोजगार उपलब्ध करून देणारी व्यवस्था नाही आहे, तर माणूस म्हणून जडणघडण करण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अफाट वाचन, वर्गातील आंतरक्रिया याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आदर्शाची निवड करताना चुकलो तर आपल्या आयुष्यातील अनेक गोष्टी चुकतात. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अधिक चोखंदळ होणं आवश्यक आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन अरुणरावजी खंजिरे होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी संस्थेच्या उपक्रमशीलतेचं महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना नव्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी आपलं मार्गदर्शन केलं. त्यांनी नव्या विद्यार्थ्यांचं कॉलेजकडून मनपूर्वक स्वागत करून महाविद्यालयात राबवल्या जाणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून त्यांनी पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन महाविद्यालयाचं नावलौकिक करावं अशी भावना सर्व प्राध्यापकांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी केला, तर स्वागत व परिचय डॉक्टर सचिन चव्हाण यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर जीवन पाटील, तर आभार प्रदर्शन डॉक्टर माधव मुंडकर यांनी केलं. प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
विषय मी नेहमी सातत्यानं विद्यार्थ्यांसाठी हाताळत असतो. विविध विषयावर चर्चा करत असताना, बोलत असताना मला जाणवतं की अलीकडच्या विद्यार्थ्यात नेमकं आपण का शिकायचं आहे हेच समजलेलं नसतं आणि हा मोठा प्रॉब्लेम आजच्या अलीकडच्या या शिक्षण क्षेत्रात आणि या विद्यार्थी वर्गात आहे. आपण सहज कुठेही प्रवासाला निघालो, बस लागली आणि डायरेक्ट बसमध्ये जाऊन बसलो, असं कधी होऊ शकतं का? कारण आपला प्रवास ठरलेला असतो, आपल्याला कुठं जायचं, आणि तो जर प्रवास आपल्याला निश्चित नसेल, आपलं ध्येय निश्चित नसेल, टार्गेट नसेल, इच्छित स्थळी पोहोचायचे ते
जीवनात आपल्या व्यापलेली आहे. कारण अँड्रॉइड मोबाईलच्या माध्यमातून येणाऱ्या सगळे जे गोष्टी आहेत त्या जास्त करून करमणुकीच्या पातळीवरच स्वीकारल्या जातात, ज्ञानाच्या पातळीवर कमी स्वीकारल्या जातात. आणि या पातळीवर आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की एक 3 वर्ष तरी ही करमणूक ताटातल्या लोणच्या एवढी ठेवायची आहे.
ताटामध्ये लोणचं केवढं असतं तेवढंच रोजच्या जीवनामध्ये करमणुकीचं स्थान असलं पाहिजे. ताटभर लोणचंच म्हटलं तर ते जेवण सगळं बिघडून जाईल. त्यामुळं करमणूक किती असावी ह्याचंही देखील भान ठेवायचं आहे आणि उच्च शिक्षण आपण गांभीर्याने घ्यायला सज्ज व्हायचं आहे. आपल्या सगळ्यांचं महाविद्यालयाचा प्रभारी प्राचार्य म्हणून मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.